सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली जी कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर लोकनियुक्त लोकांच्या मतातून निवडून आलेली होती, ती सत्तेच्या जीवावर स्थानिक नेतृत्वानी डी डी आर यांच्यावर प्रेशर आणून, स्थानिक स- मंत्र्यांना प्रेशर आणून सभापती आणि चार संचालकांना अपात्र करण्याची कारवाई राज्य शासनाच्या आणि स्थानिक लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली या ठिकाणी डी डी आर यांनी केली होती. त्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी दाद मागितली होती. आज उच्च न्यायालयामध्ये त्या डी डी आरच्या निर्णयाला स्थगिती देण्याचं काम या ठिकाणी उच्च न्यायालयाने या ठिकाणी केलेलं आहे. उदगीर आणि परिसरातील जनता ही कधीच सत्तेच्या अंधाधुंद कारभाराला बळी पडलेली नाही. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो, लोकनियुक्त असलेली मार्केट कमिटी, सर्वसामान्य माणूस आणि शेतकऱ्याशी बांधील असलेली मार्केट कमिटी बरखास्त करून कोणी येऊ पाहण्याचा जर प्रयत्न करत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या माध्यमातून आम्हाला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून त्याला रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करू. एक कवी म्हणतो, थोडी फुर्सत मिले तो पढ़ लेना हमें, हर इल्म का इलाज है हम, भारत का संविधान है हम. ही भूमिका या ठिकाणी आमची राहिलेली आहे. कायद्याच्या नियमानुसार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही माणसं ठरलेली आहेत. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कारस्थान करणे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीची सत्ता संपादित करणे. पण उदगीरची जनता, उदगीरचा सर्वसामान्य शेतकरी हे लोकनियुक्त बॉडीच्या पाठीमागे आहे, आदरणीय शिवाजी अण्णा होडे साहेबांच्या पाठीमागे आहे. आणि हे संचालक मंडळ शेतकऱ्याशी बांधील आहे. येणाऱ्या काळामध्ये कायदेशीर लढा आम्ही जिंकू आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याची भूमिका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून राहील. सर्व जनतेने, सर्व आमच्या सहकार्यांनी अडचणीच्या काळामध्ये आमच्या पाठीमागे पाठभक्कम पाठिंबा उभा केला, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.